हे नाही घे. नाऱ्या, आज आपण कामावर गेलो नाही, मावशी ओरडल ना.
काय वरडायचं कारण? हा, तुमच्या अंगात पाणी नाही, काकणं भराव काकणं, तीच म्हणत होती ना.
हा
तर बघ म्हणा आमच्या अंगात किती पाणी. आजपासून हऱ्या नाऱ्या संपावर.
नाऱ्या, हे हे संप झाला म्हणजे लय मजा येईल नाही?
काय मजा गड्या, अशी मजा येईल.
कशी?
आज संप, उद्या हरताळ, परवा दिवशी लाठीमार, अश्रुधूर,
हा हा, अरे बापरे, काय झालं रे?
गोळीबार, माणसं गल्ली बोळातून मरून पडल्या, इस्पितळ मुडद्यानी भरून गेल्या.
अरे बापरे,
आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी
अरे काय झालंय?
दुनियेतल्या सगळ्या पेपरामध्ये आपल्या दोघांचे फोटो.
म्हणजे मेलेले फोटो येते?
मारू का तोंडात तुझ्या? आपण कसे मरू का? अरे येडायच का ल्या? कमाल आहे तुझी. आपण कसे मारणार? आपण कोण आहे
अरे ना रे,
संपातले? आपण कोण?
कोण हिरो म्हणजे
लीडर, पुढारी.
अरे
संपाच्या गोळीबारात पुढारी कधी मरत नसत्या.
मग कोण मारते?
मरत्यात मिरवणुकीला जमलेली गावातली येडी पोरं.
चालत चालत ते चालेल नाही म्हणजे काय, आपण मेलो ना तर मावशी लय रडल. खरं सांगतो. तुझी तानी गळा ताणून ताणून तानी रडल आणि म्हणल, नाऱ्या नाऱ्या कुठे राह तुला पाहू. मी तान्या नाही, मी हरे आहे.
मारू तोंडात तुझ्या? बघ, फालतू गोष्टी राहू दे, संपाची तयारी करायची.
मग काय करायचं? म्हणजे काय करायचं?
चाल घोषणा दे, गिरणी कामगारांच्या एकजुटीचा जय हो, जय हो. राम बोलो, काय किती गुळमळीत बोलला, विजय असो.
असं जोरात म्हणायचं,
गिरणी कामगारांच्या एकजुटीचा पगारवाढ दे दो, पगारवाढ दे दो.
विजय असो, वरून खुर्ची छोड दो, वरून खुर्ची छोड दो. अरे हिंदी भाषेला लय गोड वाटतात रे, अशा 5-10 मिळायला पाहिजे.
हा ना, चला असं करू, हिंदीच्या मास्तरकडे जाऊ आणि त्याला सांगू तो आम्हाला एक 5-10 हिंदीच्या घोषणा आम्हाला लिहून दे.
काय हा
बस देईल का? त्याला सांगायचं तुला एक अख्खं बिडीचं बंडल बक्षीस देऊन टाक.
अख्खं बिडीचं बंडल.
हा काय ते कशाला
हे मग असं करू, त्याच्यातल्या 2 बिड्या काढून घेऊ, तुला एक मला एक.
बोल, पगार वाढ दे तो.
वरून बिडी छोड दो.
का रे? कामाला नाही जायचं?
मावशी कामावर नाही, आता आम्ही संपावर जाणार आहे.
नाही संपावर.
पगार वाढ दे तो, पगार वाढ दे दो, पगार वाढ दे दो,
वरून खुर्ची छोड दो, वरून खुर्ची छोड दो, वरून खुर्ची छोड दो, वरून खुर्ची छोड दो.
काय डोसकं बिसकं फिरलंय का काय? काय झालंय काय? हे कोण ठेवलंय? मेलं मुर्द.
शाळेला मास्तर नाही तो.
मास्तर, हा मास्तर,
मास्तर, हो मास्तर.
नमस्कार नमस्कार, या या या. बहुतेक शिकवणीला चालली दिसते. बसा. हा, हिंदी शिकवतो, मराठी शिकवतो, संस्कृत शिकवतो, सगळ्या भाषा शिकवतो.
हो
तिसरीला 3 रुपये, चौथीला 4 रुपये, पाचवीला 5 रुपये आणि तुमची बायको असेल तर 1 रुपया घे.
अहो, हा म्हणजे तरणीसाठी पोरगी असतं तर फुकट. मग
नाही, वर आपल्याला 2 रुपये देतात. काय मास्तर, आम्ही आलोय भलत्याच कामात.
काय मास्तर, हा आम्हाला बोमा बोंब पाहिजे.
हा, आम्हाला काय पाहिजे? अहो म्हणजे काय, मिरवणुकीचा असं संप केलाय आम्ही. मिरवणुकीत असं काय ते जोरदार पाहिजे.
म्हणजे मिरवणूक अशी, म्हणजे मिरवणूक निघाली की मग अश्रू, लाठी मार, गोळी मार, ठो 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 ठो, अहो याची बोंब बोंब पाहिजे मग.
अरे गाढवाडो, मग घोषणा म्हणा की.
हा, हिंदीत पाहिजे.
हा होय, वरडायला बी लय जोर येतो बघा.
हिंदी लय जोरदार असते घोषणा. बस.
होय होय, नाही मी घोषणा लिहून देतो, पण म्हणजे <laughs>
हा
हा, ते ते आणलंय ना.
हे
हा, ए आपल्याला नाही आवडत.
हे फुकट फुकट काम करून घ्यायचं आम्हाला सवय नाही.
मग देतो की, आत्ता घोषणा लिहून देतो.
त्याच्यात काय
कुठे संप आहे तुमचा?
पिठाच्या गिरणीत.
हा झालं जोरदार. मालकाचं वाटलं करा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, अनाज की चक्की नहीं चलेगी.
हा, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हा पिठाची गिरण नहीं चलेगी.
येडे हिंदी अनाज की चक्की नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हा अनाज की चक्की नहीं चलेगी.
हा, दुसरी काय अर्जन माणूस हो, भसाभस भसाभस घोषणा करतो राव.
वा वा वा. दुसरी बस. खरं सांगू का, ममाला असताना तर लय भाव फुटला खरंच.
मालकशाही मुर्दाबाद, पगारवाढ जिंदाबाद.
असं दळल मालकशाही मुर्दाबाद, पगारवाढ जिंदाबाद, दाबाद. चांगली घोषणा, घोषणा चांगली.
तिसरी काढ. हा तिसरी चांगली, तिसरी काढू.
वा वा, हुशार माणूस आहे राव.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
त्याला मातीत मिळवलाय बघ.
हमसे जो टकराएगा,
अरे मट्टी में मिल जाएगा,
हमसे जो टकराएगा जाएगा.
अरे मट्टी में मिल जाएगा.
मस्त आनंद वाटला. काय हिंदी पॉवर राव.
मग खरं सांगू का मास्तर, तुम्ही हिंदी पिक्चर मध्ये गेलात ना तर जन्माचा दरिद्र फिटल.
हा काय चिकना दिसतोय राव.
अरे चिकना राजेश खन्नाचा बाप दिसतोय.
एवढं म्हातारड्या.
अरे बोलायची पद्धत
लगेच
शिकवणी वाटत.
फुकटची का रुपयाची?
छे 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 छे. ज्ञानार्जन हेच प्रीत आमुचे.
तुला काय कळलं?
नाही बाबा, मरू जाऊ दे.
मला नाही कळलं. आपलं काय कळलं?
तुम्ही आमचं लाख मोलाचं काम केलंय बा.
हा हा, आलं द्या, आलं द्या.
आम्हाला फुकटचं काम कोणाचं बी नको, उपकार नको.
नको आपलं नको, फुलं फुलाची पाकळी देणार.
पिढ्या ही माझी गुरुदक्षिणा. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
काय म्हणला? जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा,
जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
जो हमसे टकराएगा जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा, मिट्टी में मिल जाएगा.
जो हमसे भी टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा.
ए, काय ओरडतोय तुझा बेंबीच्या देठापासून?
बघ आमचा मोर्चा काय जोरदार आहे.
कशा पाय हिंडता रे एवढं उन्हात ना?
अरे आज आमचा संप आहे.
मग त्यासनी एवढं ओरडा लागतंय होय?
मग लोकांच्या कसं ध्यानात येतात संप आहे म्हणून.
संपानं काय होते अरे?
काय होतं, पगार वाढ मिळते, रुबाब वाढतो.
मग आज गिरणीत जायचं नाही होय?
अरे हे संप म्हणजे गिरणी बंद, काम बंद.
मग कसा काय वाढणार र तुमचा पगार?
आईला खुली आहे तो पुढे सांगितलं.
आगे फोटो मत बोलो.
जो हमसे टकराएगा मिट्टी में.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे नाऱ्या,
अरे नाऱ्या जिंदाबाद, अरे नाऱ्या जिंदाबाद, गिरणी मालक मुर्दाबाद, गिरणी मालक मुर्दाबाद. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे अनाज की चक्की नहीं चलेगी, काय खुली नाही बाई. काय पोरं पळाली ना.
हा, भुका लागल्या. हरिया नार्या जिंदाबाद, हरिया नार्या जिंदाबाद, हरिया नार्या
अरे मूर्त्या, उघड की गिरणी.
जिंदाबाद, जिंदाबाद.
गोजा अक्का ए गोजा अक्का,
गिरणी बंद, काम बंद.
कवापासून ताट करत उभं राहिले मी. ए संपवाल्यानो, माझा आधी करून द्या, माझ्या घरात पीठ नाही.
नाही नाही, संप माझी संप.
गिरणी बंद, काम बंद.
अरे जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे नार्या अरे नार्या अरे नार्या अरे नार्या अरे नार्या अरे नार्या.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
जो हमसे टकराएगा मट्टी में मिल जाएगा.
काय रे, गिरणी का उघडले?
आज संपावर आम्ही गिरणी बंद, काम बंद. पगार वाढ दे दो, वरना खुर्ची छोड़ दो. पगार वाढ दे दो, वरना खुर्ची छोड़ दो.
बऱ्या बोलाने गिरणी उघडायला कमरेत लाथा घालून एकेकांच्या.
आम्ही संप केलाय.
मालक, एक नाही 10 लाथा आणा, पण गिरणी आम्ही नाही खोलणार.
होय, पगारवाढ आम्हाला पाहिजे.
खाऊन खाऊन मात चढलाय होय तुम्हाला.
मालक, आम्ही आता संपात हत्यार तुमच्या उपास केलाय. हात
समजतं काय?
असं काय, असं काय, मग मी बी तुमच्यावर बेकारीचा हत्यार उपसतो आता.
होय मालक, गिरणी खोलणार का नाही?
मालक, घबराओ का बच्चा.
गिरणी खोलणार का नाही? गिरणी खोलणार का नाही?
असं काय, इकडं चाल्या, मीच गिरणी उघडतो.
चाव्या मिळणार नाही.
संपया गिरणी नाही उघडणार.
चाव्या मिळणार नाही.
मला वाटवायची कुणाची ताकद आहे.
मालक, मालक साहेब मुर्दाबाद, मालक साहेब मुर्दाबाद. अरे नाऱ्या जिंदाबाद, अरे नाऱ्या.
गुमान बाजूला व्हा, फुकट मरशीला.
मेलं तरी हरकत नाही, लोक म्हणतील हऱ्या नाऱ्या हुतात्मा झाला.
आणि मग तुम्ही त्या रस्त्याला नाव द्या हऱ्या नाऱ्या चौक.
काय अरे धर्मा पांडा, चिक्कल तुडीला तुला ह्या माकडाची.
कोण माका तू रेडा आहे?
काम देऊ नका. आजपासून तुम्हाला मी कामावर कमी केलेला आहे.
मला तसं करता येणार नाही.
आम्ही संप केलाय, तुम्हाला शरण आलंच पाहिजे.
कामगारांच्या एकजुटी पुढे तुम्हाला नमलं पाहिजे.
मुंबईच्या कामगारांनी संप करून पगार वाढ मिळवली,
बोनस मिळवला.
मी तुम्हाला काय बी देणार नाही आणि कामावर बी ठेवणार नाही.
काय बी देणार नाही,
कामावर ठेवणार नाही.
होय,
मग संप करून आम्ही काय ठक मारली काय?
थक मारा तर झुमका गावा, तुमचा संप गेला खड्ड्यात.
तुम्हाला तसं म्हणता येणार नाही. पुढाऱ्याने सांगितले की संप केला की समजा काय मिळतं.
राव, आमचं सोडा, पण निदान पुढाऱ्यांचं ऐका.
तुमच्या पाया पडतो, त्यांचं म्हणणं खरं करा.
कोण कुठला पुढारी ओळखत नाही मी त्याला.
ओळखत नाही तरी पण त्यांचं म्हणणं ऐकायचं नाही असं थोडंच आहे. मिस्टर छबुराव, इंदिरा गांधींना तुम्ही ओळखता नाही, मग त्यांचे हुकुम कसे ऐकता? गपचप.
गुमान फाटकाच्या बाहेर जावा तर मराठोर मार खाचला. धर्मा पांडा ढकलून द्यात नाही. चालतंय इथनं.
मला बरं नाही केलं हे, देव बघून घेईल तुम्हाला.
छबुराव, दुकानात जेवढे पैसे घालवतो आम्हाला दिले तर आम्ही दुवा तरी दिला असता.
झाल्यास नाही.